शहराची ओळख संवेदनशीलतेची, अति अति संवेदनशीलतेची तसेच जातीय दंगली याबाबत निर्माण झाली असून ही ओळख पुसण्याकरिता शहरातील राजकीय पदाधिकाऱ्यांनी तसेच स्थानिक प्रतिष्ठित नागरिकांनी पुढाकार घेऊन प्रयत्न करणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन आज शांतता कमिटीच्या बैठकीय विभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड यांनी केलंय. आगामी काळात येणाऱ्या संत सेवालाल महाराज जयंती तसेच छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त उमरखेड पोलीस स्टेशन येथे शांतता कमिटीची बैठक आयोजित केली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड, पोलीस निरीक्षक शंकर पांचाळ यांनी शहरातील वाढत्या गुन्हेगारींच्या पार्श्वभूमीवर तसेच मागील काळात घडलेल्या घटनांबाबत माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी यांना करून दिली. अध्यक्ष भाषणांमध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी सांगितले की डीजे संस्कृतीला फाटा देऊन पारंपरिक वाद्याला प्राधान्य असावं असं प्रतिपादन शांतता कमिटीची बैठकीत त्यांनी केलंय. सदर बैठकीला राजकीय पक्षाचे पदाधिकारी, शहरातील प्रतिष्ठित नागरिक, विविध संघटनेचे पदाधिकारी, मुस्लिम बांधव, पत्रकार उपस्थित होते. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन पोलीस जमादार संतोष चव्हाण यांनी केलंय.
ती पी I पर्यंत कशी माहिती येईल आणि आपण त्याला तात्काळ रिस्पॉन्स, म्हणजे आमचं ठरलं होतं की किमान पाच मिनिटामध्ये आपला पोलीस त्या स्पॉटवर पोहोचला पाहिजे, असं आपलं नियोजन होतं. त्यामुळंच आपण एक सर्वांच्या सहकार्याला आठवत असेल आपल्याला, आता दुर्दैवानं खासदार राजीव सातव आपल्यात नाहीत. अल्पशा सूचनेवर खासदार स्वतः त्या एकता रॅलीमध्ये होते आणि पाऊस चालू असताना आपल्या जनतेने भरघोस त्या एकता रॅलीला प्रतिसाद दिला होता. त्याच्यामुळं पूर्वपरिचय जरी असला तर महाराष्ट्राची राजकीय आणि सामाजिक घडी आपण बघतो. आत्ताच काळबांडे सरांनी बोलले की लोकशाहीमध्ये व्यक्ती स्वातंत्र्य आहे, तसंच अनेक बरेच स्वातंत्र्य आहे. कोणी कोण्या संघटनेत राहावं, कोणी कोण्या पक्षात राहावं, हा त्यांचा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. म्हणून आम्ही पोलीस ऑफिसर म्हणून आमच्यावर एक फार मोठी जिम्मेदारी असते. पक्षविरहित किंवा कुठल्याच पक्षाचा किंवा जातीचा भेद भेद न करता आमची जातच पोलीस आहे. त्यामुळं कायदा व सुव्यवस्था याची एक दोन शब्द जे आहे त्याची व्याख्या खूप मोठी व्याख्या आहे. कारण साधं जरी टेबल सीट लागली तरी दंगल होऊ शकते घटना घडलेली आहे आपल्या. चॉकलेट पानपट्टीवर पान खाण्याच्या का पान देणं ह्याच्यावर वाद होऊन घटना घडलेली आहे महाराष्ट्रात. म्हणजे जातीय दंगल निर्माण होण्यासाठी छोटीशी ठिणगी जरी पडली, ऍक्सिडेंट झाला तरी जाती दंगल. त्याच्यामुळं जातीय दंगल कशावर घडायचं काही सांगता येत नाही, परंतु प्रामुख्याने उमरखेडचा जर अभ्यास केला तर असं दिसून येते की कुठल्याही इलेक्शन समोर आल्या, म्हणजे नगरपालिका असतील किंवा हे असतील, तर अशा काही घटना करण्याचे काही समाजकंटक काम करत असतात. मी तर म्हणतोय की उमरखेड तालुक्या एवढे जीवाला जीव लावणारे लोक महाराष्ट्रात कुठेही मला भेटलेले नाही. कारण का एक दोन टक्का सोडून द्या, प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक विभागामध्ये गुन्हेगार आणि काही असामाजिक तत्व कार्यरत असतात, त्यांचा उद्देश वेगळाच असतो, ते आपणा सर्वांना माहीत आहे. परंतु आमचा उद्देश पोलीस म्हणून हे आहे की कुठल्याही प्रकारच्या परिस्थितीला तोंड देऊन आपल्या गावात शांतता कशी राहील. आताच काळबांडे सरांनी म्हणले की बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला बोलण्याचं स्वातंत्र्य दिलं, त्याप्रमाणे आम्ही जे काम करतो ते भारतीय राज्यघटनेच्या अंतर्गत कायदे जे तयार झाले त्या कायद्याचे शंभर टक्के इम्प्लिमेंटेशन करण्याची जिम्मेदारी पोलिसांची. आणि निश्चितच मला विश्वास आहे की आणीबाणीच्या प्रसंगी आमच्या खांद्याला खांदा देऊन आपण उभं राहणार. उमरखेडचा जर इतिहास बघितला तर ही नगरी जे संत महंत आणि फकीर बाबांची नगरी, तिथं कोणी जरी मारला तर त्याचं जिरल्याशिवाय राहत नाही अशी आख्यायिका आहे. त्याच्यामुळं पोलीस अधिकारी असो का इथला गुन्हेगार असो,
नाही, हे बाहेरगावच्या लक्षात ठेवा असं.
त्यामुळं कसं आहे की दरवर्षी जर नवीन नेतृत्व जसं राजकीय पक्षात येते तसं नाही नाही गुन्हेगारीमध्ये नवीन गुन्हेगार निर्माण होते.
सामाजिक येते.
त्यामुळं पी I आणि आम्ही बसून एक स्ट्रॅटेजी तयार करू, मागचा अभ्यास करून रेकॉर्डवर गुन्हेगार कोण आहेत त्याचा आम्ही बंदोबस्त करू. पांचाळ साहेबांनी त्यांच्या प्रस्तावात सांगितले की डीजे मुळे प्रॉब्लेम होते. आता कायदा असा आहे की आमचं त्या ध्वनी प्रदूषण अधिनियम दोन हजार पाच नुसार त्या आवाजाच्या डेसिबलवर आमचं बंधन आहे. आम्हाला असं एखाद्याला म्हणता येणार नाही मग तू अमुकच वाद्य लाव अमुकच वाद्य लावू नये, परंतु जर त्या डेसिबलचं उल्लंघन झालं तर शंभर टक्के कारवाई होईल, त्याची मी गवाही देतो आजच. मग ते कुठलाही सण उत्सव त्योहार असो किंवा इव्हन एखाद्या कोणाच्या लग्नात जरी माझ्या आमच्याकडे तक्रार आली तरी आम्ही कारवाई करणार. त्यानंतर बऱ्याच असं जर म्हणले की एक तर आमची जयंती तुमची जयंती, मी सोळाला आलो त्यावेळेस दंगल झाल्यानंतर हिंदू मुस्लिम एकतेसाठी आपण जसं जातीय सोडवण्यासाठी काम केलं, त्यामुळे आता असं वाटतं की बाबा सर्व जे महापुरुष आहेत ते सर्व समाजासाठी काम केले, परंतु आपण सर्वांनी त्या महापुरुषांना वाटून घेतलं. संत सेवालाल महाराज बंजारा समाजाचा, छत्रपती शिवाजी महाराज मराठा समाजाचा, डॉक्टर बाबासाहेब दलितांचा, महात्मा फुले माळ्यांचा, असं आपण करून टाकलंय. आता ह्या माझ्या डोक्यात आता बसल्या बसल्या कल्पना आली उद्योग सरांनी की आता आपल्याला उमरखेडसाठी सर्व सामाजिक जयंती महासंघ निर्माण करावा लागेल, जेणेकरून किंवा सर्व धर्माच्या पदाधिकारी राहतील. हा, तर ही नवीन संकल्पना पुन्हा आणावं लागेल, कारण हा प्रयोग सुद्धा मी माझ्या सर्व्हिसमध्ये केलेला आहे. दोन हजार बाराला मी इथूनच पी I होऊन गेवराईला गेलो होतो आणि तिथं प्रचंड राजकीय तणाव आहे. गेवराई सगळ्यांनाच माहिती आहे, बदरराव पंडित होते, त्यांचे काका पंडित यांचं राजकारण आहे. तर त्या गावात सुद्धा आम्ही अशा प्रकारचा प्रयोग करून एक बारा महिन्यासाठी ते जयंती महासंघ काम करेल. मग कुठल्याही महापुरुषाची जयंती असेल तर ते निर्णय घेतील की यावेळेस सेवालाल जयंतीच्या मिरवणुकीचं नेतृत्व कोण करायचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिरवणुकीचं नेतृत्व कोण करायचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं मिरवणुकीचं नेतृत्व कोण करायचं. आणि त्यानंतर वर्गणी सुद्धा वर्गणी सुद्धा इकडे तिकडे फिरायची गरज नव्हती. त्यांनी एक फंड राईज केला होता, त्या फंडातून प्रत्येक जयंतीला ठराविक रक्कम दिल्या जाईल. म्हणजे कोणी जाऊन जबरदस्ती वर्गणी मागणार नाही. सौजन्याने कोणी तुम्हाला दिली तर हरकत नाही, परंतु जबरदस्ती वर्गणी मागणं हा सुद्धा गुन्हाच आहे. तर असं काय करता येईल का आपण या येणाऱ्या काळामध्ये काळबांडे सर आपण सर्व संतराव पाटील आपण एक विचार करू, त्याच्यात ज्येष्ठही राहतील, तरुण मंडळ आहे. जसं राहुल त्यावेळेस आमच्या स्टार्ट होता राहुलची, तर राहुल फार मोठा झाला प्रहारमध्ये पाच वर्ष. तर नवीन नेतृत्वाला आपण सोबत घेतलं पाहिजे आपण, आणि नवीन आयडिया म्हणजे क्रिएटिव्ह पोलिसिंग मध्ये त्याला की नवीन नवीन संकल्पना आणून आपल्या समाजाला कसं शांत ठेवता येईल. काळबांडे सर तर बोलले की गाव आपलं आहे, अधिकारी येतील जातील, पण आम्ही पुन्हा पुन्हा यायलो.
आणि आणि बढतीवर या लागले तर.
तर असं आहे की कायद्याला आम्ही ज्या गावात काम करतो ते गाव आमचं समजतो, त्याला मनापासून पोलिसिंग सेवा द्यायचा प्रयत्न करतो. विविध सामाजिक संघटनाचा जो आपण माग मागच्या काळात आपण प्रयोग केला होता, रसूल पटेलला माहित आहे, अफसर भाईला माहित आहे, मदत सेनर को भी मालूम है, सब छप्पर के अपने अध्यक्ष है भारतीय छप्पर संघटना. तर आता तो पण आपल्याला करावा लागेल. आता दिलीपराव आपण बोलले की शांतता कमिटी ही बंदिस्त नको, जरा ग्राउंडमध्ये आपण पुढच्या वेळेस घेऊ. परंतु त्याचबरोबर आम्हाला सुद्धा एक आपल्याकडून फीडबॅक पाहिजे की आपण जसं आता रमेशरावने सांगितलं की बाबा गावात तरुण तरुण पिढी थोडी भरकटलेली आहे, तर त्याला निव्वळ कायद्याने दुरुस्त होईल असं गोष्ट नाही. आम्ही तर आम्ही कायदेशीर कारवाई करतोच. आता उद्यापासून आम्ही सुरू करणार करणार आहोत की जे जे तरुण नशीब गाड्या चालवतील त्यांच्यावर ड्रंक अँड ड्रायव्हिंगची कारवाई करण्याचे आदेश आपण पी आयला पहिल्याच मिटिंगमध्ये दिलेले आहेत. त्यानंतर ट्रिपल सीट सायलेन्सर पटपट वाजवणे हे ट्रॅफिकच्या जो आपले जे ए पी I त्याला पण आपण आदेश दिले आहेत. पण साईड बाय साईड दुसरं एक आपल्याला करावं लागेल की.
Preview.